वऱ्हाडी भाग म्हटला म्हणजे घोटून भाज्या, जसे की वांग्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी. बहुतेक भाज्या वऱ्हाडी भागात घोटूनच बनवल्या जातात. तसेच आज आपण इथे भाजी तर वऱ्हाडी भागातली बनवणार आहोत, पण अजिबात घोटणार नाही आहोत आणि नाही तुरीची डाळ वापरणार आहोत, नाही मुंगाची आणि चण्याची. तर एक वेगळ्या पद्धतीने आपण इथे डाळ वांगे बनवणार आहोत, ते सुद्धा घोटल्यासारखेच. महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी वेळेत. सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढे वांगे घेतले आहेत. वांगे मस्त नाजूक, कोवळी आणि ताजी पाहून घ्यायची. वांगे घेताना जास्त मोठे वांगे घेऊ नयेत, मध्यम आकाराचे वांगे आणि काटेरी पाहून घ्यायचे. काटेरी वांगे खायलाही फार स्वाद लागतात. मस्त हे गावरान वांगे आहेत, ताजी आणि फ्रेश वांगे आहेत. आता डाळ वांगच बनवायचं म्हणून इथे डाळही घेतली मी अर्धी वाटी. ही नाही मुगाची डाळ आहे, नाही तुरीची डाळ वापरणार आहोत, तर आपण इथे मटकीची डाळ घेणार आहोत. तर अर्धी वाटी एवढी मी मटकीची डाळ घेतली, डाळ निवडून घेतली, स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली. आता एक अर्धा एक ग्लास पाणी घालून एक पाच ते दहा मिनटं डाळ भिजू देऊयात. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला, त्याचबरोबर पाव इंच आल्याचा तुकडा आणि लसण पाकळ्या अशा या मोठ्या आहेत म्हणून मी एक चार ते पाच एवढ्या घेतल्या. तुम्ही एक नऊ ते दहा लसण पाकळ्या घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घेतली. आता हे वाटण आपण खलबत्त्यात ठेचून घेऊयात किंवा कुटून घेऊयात. तर खलबत्त्यात मी असा हा कॉटनचा कपडा टाकून ठेवते, याने काय होतं की खलबत्ता काळाही होत नाही आणि बुरशी लागत नाही. आता सुरुवातीला आपण खोबरं ठेचून घेऊयात. खोबरं ठेचायला थोडासा वेळ लागतो, मग नंतरचे मसाले बारीक होऊन जातात आणि खोबरं जाडसर राहतं, म्हणून खलबत्त्यात ठेचायचं असेल तर सुरुवातीला खोबरं, नंतर लसूण कोथिंबीर घालून चांगलं बारीक असं ठेचून घेतलं, एका वाटीत काढून घेतलं. आता वांगे कट करायला घेऊयात. तर इथे वांग्याचे जो हा काटेरी भाग आहे, काटे आहेत ते असे काढून घेऊयात. माझ्याकडे विळी आहे म्हणून मी विळीने असे हे काटे काढून घेत आहे आणि जो देठाचा भाग आहे तो सुद्धा अर्धा कट करून घ्यायचा आणि त्यानंतर अशा चार फोडींमध्ये हे वांगं चिरून घ्यायचं. तुम्ही दोन फोडीत सुद्धा ठेवू शकता. आणि आता एका भांड्यात मी पाणी घेतले, यात थोडंसं मीठ घालून घेतले. तुम्ही जर चाकूने कट करत असणार तर चाकूने सुद्धा हा जो काट्याचा भाग आहे असा कट करून घ्यायचा. हलक्या हाताने चाकू काट्यावर फिरवून पटकन काटा निघून जातात. आणि त्यानंतर असं देठाचा भागसुद्धा कट करायचा आणि चार फोडीत कट करून घ्यायचे. याच पद्धतीने सर्व वांगे चिरून घेऊयात आणि मिठाच्या पाण्यात घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी वांगी कट करून घेऊ शकता. मी अशा ह्या लांब फोडी केल्या आहेत. त्यानंतर आता गॅसवर आपण कुकर ठेवून घेऊयात आणि यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. मी इथे दोन चमचे एवढं तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक अर्धा चमचा एवढी मोहरी, मोहरी चांगली फुटली की मग घालूया एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. त्यानंतर घालूयात पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि सोबतच पाव इंचा एवढे हिंग. त्याचबरोबर आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरून घेतला. खमंग फोडणी झाली की कांदा घालायचा आणि कांदासुद्धा फोडणीमध्ये चांगला असा लालसर होईपर्यंत परतवून परतवून घ्यायचा. आता कांदाही थोडासा परतला गेला आहे, रंग बदलला आहे. आता यात घालूया एक लहान आकाराचा टमाटा बारीक चिरलेला. कांदा टमाटा परतल्यानंतर यात घालूया खलबत्त्यात ठेचलेले आले खोबऱ्याचे वाटण आणि मध्यम आचेवर चांगले हे परतवून परतवून घेऊयात. चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटणसुद्धा परतवून घ्यायचं. टमाट्यामध्येही चांगलं परतलं जातं, अजिबात भांड्याला खाली लागत नाही. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलं आहे. आणि यात घालूया आता पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा एवढे लाल तिखट किंवा मिरची पावडर, सोबतच घालूया अर्धा ते पाऊण चमचा एवढी धनेपूड आणि अर्धा चमचा एवढा गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी घरातील साठवणीचा मसालाही घालू शकता. आणि चांगलं हे तेलात परतवून घ्यायचं. मसाले शिजतील इतपत यात थोडंसं वाटीभर पाणी घालायचं. तर हे पहा, अवघे पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचा एवढं पाणी घालून हे चांगलं अजून मिक्स करून घ्यायचं आणि मसाला मस्त शिजू द्यायचा. मंद आचेवर एखाद मिनटं मसाला परतवल्यानंतर चांगलं तेल सुटलं की यात घालून घेऊया आता पाणी निथळून घेतलेले मटकीची डाळ आणि मटकीची डाळ मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. तर हे पहा, चांगली अशी मिक्स करायची. मटकीची डाळ यात मिक्स झाली की आता घालून घेऊया यात चिरलेल्या वांग्याच्या फोडी. वांग्यातील सर्व पाणी निथळून वांगं घालून घ्यायचं आणि वांगेसुद्धा मटकीच्या डाळमध्ये एकसारखे मिक्स करायचे. डाळ आणि वांगे चांगले मसाल्यामध्ये परतवून परतवून घ्यायचे. चांगले एकजीव झाल्यानंतर यात घालूया आपण अगदी थोडंसं मीठ किंवा पाव चमचा एवढं मीठ, म्हणजे वांग्यामध्ये मीठही चांगलं मुरतं आणि मिठामुळे थोडंसं पाणी सुटल्यामुळे अजूनच मटकीची डाळ आणि वांगे एकजीव होतात आणि मस्त असं हे परतल्या जातं. आणि चांगलं खमंग असं परतल्यानंतर यात घालून घेऊया पाणी. गरम पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घेऊया. मी इथे वऱ्हाडी भागासारखी घोटून भाजी बनवणार आहे, म्हणून त्यासाठी मी तीन ग्लास एवढं गरम पाणी घातलं. तुम्ही एखाद ग्लास पाणी कमी करू शकता किंवा जर पातळ हवी असेल तर तुम्ही अर्धा एक ग्लास पाणी वाढवू शकता. चांगली खळखळ उकळी आल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेतलं. अगदी पाव चमचा एवढा गरम मसाला, वरून असा मसाला घातला वांग्याच्या भाजीत की चवही छान येते आणि मस्त असा उकळीमध्ये गरम मसाला मिक्स झाल्यावर सुगंधही मस्त येतो. कुकरचं झाकण बंद करून एक दोन ते तीन शिट्या करून घेऊयात. एक छोटीशी टीप, कुकरचं झाकण बंद केल्यावर मग शिटी लावायचं, याने काय होतं की कुकर लवकर खराब होत नाही. तर इथे आपण अजिबात डाळ घोटली नाही तरीसुद्धा तुम्हाला डाळ दाखवते कशी शिजली. तुम्ही पाहू शकता, हे पहा एकदम घोटल्यासारखी डाळ झाली आहे.
आणि मस्त अशी वऱ्हाडी पद्धतीने घोटलेली डाळ वांगं आपलं तयार आहे. तुम्ही रवीने अजूनसुद्धा वांगं यात घोटून घेऊ शकता, पण असं दिसायलाही मस्त दिसतं हे वांगं डाळीमध्ये आणि खायला तर फारच मस्त लागतं. आपण खोबऱ्या लसणाचं वाटण यात घातल्यामुळे फार छान अशी याला चव येते. कुठल्याही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तर मस्तच लागते. वऱ्हाडी भागातील डाळ वांगं आपण आपल्या पद्धतीत बनवलं आहे. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.